विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कोणतेही काम करताना दूरदृष्टी हवी. लक्ष्मणराव चिंगळे. कर्नाटक सरकारने गावच्या व जनतेच्या हितासाठी गावागावात ग्रामवन योजना सुरू केली असून आज हीच ग्रामवन योजना सुरू झाली हे गावचे भाग्य आहे. मात्र या ग्रामवन योजनेतून ग्रामस्थांची सेवा योग्य प्रकारे करावी, कोणतेही काम दूरदृष्टी ठेवून करावी, असे मत कर्नाटक राज्य बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी व्यक्त केले. कारदगा येथे प्रतिभा सदलगे व किरण सदलगे यांनी सुरू केलेल्या कर्नाटक राज्य ग्रामवन सेवेच्या शुभारंभ प्रसंगी लक्ष्मणराव चिंगळे यांनी वरील मत व्यक्त केले. ते पुढे बोलताना म्हणाले की, आज जी ग्रामवन सेवा तुम्हाला दिली आहे ती जनतेची व ग्रामस्थांची सेवा करण्यास दिली असून तुम्ही ग्रामस्थांनी योग्य ती सेवा करावी असे सांगितले. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले म्हणाले की, ग्रामवन हे जनतेच्या सेवेसाठी असते, तेव्हा तुम्ही या केंद्रामार्फत चांगली सेवा द्यावी. तसेच एखाद्या गरीब, विधवा, अपंग व्यक्तीला मोफत सेवा देऊन हे केंद्र आदर्श बनवावे असे सांगितले. प्रारंभी माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या हस्ते पूजन करून राजू खिचडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून लक्ष्मणराव चिंगळे यांच्या हस्ते फीत कापून सेवेचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार किरण सदलगे व प्रतिभा सदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे, अरविंद खराडे, हाल शुगर संचालक देवाप देकोते, सुमित्रा उगळे, डॉक्टर अभिनंदन मुराबटे, कुबेर आळते, भरत भागाजे, प्रमोद जाधव, यशवंत गावडे, अण्णासो दत्तवाडे, संजय गावडे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
ते योजना तळागाळापर्यंत पोहोचायला पाहिजे म्हटलं तर सरकारच्या योजनासाठी ग्रामवन योजना फार आवश्यक होती.
स्वागत माणिक चंदगडे यांनी केले तर प्रास्ताविक राजू खिचडे यांनी करून आभार किरण सदलगे यांनी मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथे थांबतो.
जवळजवळ 750 स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या ग्राममार्फत गोरगरिबांना मिळणार आहे.
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
त्या सबसिडी स्कीम असतील, आधार कार्ड असतील, रेशन कार्ड असतील, हे सर्व जे स्कीम आहेत आज मूलभूत आहेत, जे पॅन कार्ड असतील, ते सर्वच स्कीम जे आहेत ते आमच्या ग्रामांमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर CSC सेंटरसुद्धा किरण जवळजवळ एक 10 वर्ष झालं CSC सेंटरसुद्धा करतोय, पण तिच्यामध्ये सुद्धा 1700-1750च्या वरती स्कीम आहे. पण आज जे ग्रामवन झाले, ग्रामवनची फार आवश्यकता होती. कारदगा गावामध्ये ग्रामवनची आवश्यकता असताना आम्हाला फार अडचण आल्या आणि आज जे ग्रामवन झाले हे सगळं श्रेय आदरणीय चिंगळे सरांचं आहे. कारण ग्रामवन करताना आम्हाला फार हे त्रास झाला, वर्ष झाला आम्ही गुद्द्यात होतोय, पण काय करायचं म्हणून जाऊन आम्ही चिंगळे सरांना भेटलो. अण्णांना सांगितलं, अण्णा काय म्हटले, तुम्ही चिंगळे सरांना जाऊन भेटा आणि त्याशिवाय ते काम तुमचं होणार नाही. मी आणि संजू गावडे आणि किरण आम्ही आणि शीतल होनवाडे आम्ही जाऊन सरांना भेटलो. सरांना सांगितलं, सर काय बी करा, राजू नाही हे लई कठीण आहे व्हायची परिस्थिती, याला कॉम्पिटिशन फार आहे आणि हे गव्हर्नमेंटच्या लेवलमध्ये काम व्हायला पाहिजे, हे जिल्हाधिकाऱ्यांच्या लेवलचं काम आहे, हे माझ्या लेवलचं काम नाही. सर काय बी करा, तुम्ही आता जिल्ह्याचं लीडर तुम्हीच आहेसा आणि तुम्ही सांगितल्यानंतर हे 100% हे आमचं काम होणार आणि तुम्ही करायलाच पाहिजे म्हटलं.
ಬೆಳಗಾವಿ ಇದರ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಇದರ ಉದ್ದೇಶ ಏನು ಅನ್ನೋದನ್ನು ತಮ್ಮ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಈ ಯೋಜನೆ ಅಂದ್ರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಬರ್ತಕ್ಕಂಥ ಯೋಜನೆಗಳು ನೇರವಾಗಿ ಅದು ಅವ್ರವರೆಗೆ ತಲುಪಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಗ್ರಾಮವನ್ನು ಯೋಜನೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಗುರುತಿಸದೆ ಹೋಗಿದ್ರೆ ಅನೇಕ ಜನ ನಿಪ್ಪಾಣಿ ಅಂತ ತಾಲೂಕಾ ಏರಿಯಾದಲ್ಲಿ ಹೋಗಬೇಕು ಅಥವಾ ಬ್ಲಾಕ್ ಬೇರೆ ಊರುಗಳಿಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿದ್ದಂಥ ಮಧ್ಯವರ್ತಿಗಳ ಹಾವಳಿ ತಪ್ಪಿಸುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನೇರವಾಗಿ ಅದೇ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ಒಂದು ಕನಸು. ಆ ಯೋಜನೆ ಇವತ್ತು ಡೈರೆಕ್ಟಾಗಿ ನಿಮ್ಮ ಕಾರದಗದಲ್ಲಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಆಯಿತು. ಈ ಉದ್ಘಾಟನೆ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಅದರ ಹಿನ್ನೆಲೆ ಹಿಂದೆ ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮಣರಾವ್ ಚಿಂಗಳೆ ಅವರು ಭಾಳ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡಿ ಸತೀಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿ, DC ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದರ ನೇರ ನೇರ ನೀವು ಲಾಭವನ್ನು ಪಡಿಬೇಕು. ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿದ್ದಂಥ ನಮ್ಮ ಇವರಿಗೆ ಹುದ್ದಾರಲ್ರಿ, ಹುದ್ದಾರ್ ಅವ್ರಿಗೆ ಕೂಡ ಹೇಳ್ತೀನಿ, ನೀವು ಅತ್ಯಂತ ಬಡ ಜನರು ಬಂದರೆ ಸ್ವಲ್ಪ ಅವರಿಗೆ ಅಂದರೆ ದುಡ್ಡಿನ ಕನ್ಸೆಷನ್ ಏನು ಫೀ ಇದೆ ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಭಾಳ ಅಪ್ಪಂಗ ಅತಿ ಒಂದು ಬಡವರು ಬಂದರೆ ಅವ್ರಿಗೆ ಹಾಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಟ್ರೆ ಏನು ತಪ್ಪಾಗೋದಿಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಸಾಮಾನ್ಯ ಜನರ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಅತ್ಯಂತ ಬಡವರಿಗೆ ನಾವು ಸೇವೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಅದು ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ದೇವರು ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮನ್ನ ನೆನೆಸ್ತಾ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ನೀವು ಮುಂದೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಈ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತು
मराठी चालते? या ठिकाणी ग्रामवन या सेवाभावी संस्थेचं उद्घाटन झालं. ग्रामवन म्हणजेच काय, गव्हर्नमेंट ऑर्डर, नाव ग्रामवन जरी असलं, शासकीय ज्या काही सुविधा गावातील प्रत्येक व्यक्तीला पोचायला पाहिजे, त्या पोचण्यासाठी ह्या केंद्राचं काम असतं. म्हणून ह्या केंद्राचं काम, केंद्र आयडेंटिफाय व्हायला सुद्धा पिवळा रंग लावलेला आहे. पिवळा रंग हा कशाचा द्योतक आहे? It is totally service motivated. सेवा मनोभाव प्रवृत्तीनं काम करणे, लोकांना सेवा देणे याचं प्रतीक पिवळा रंगाचं आहे. म्हणून ग्रामवनचं उद्घाटन करायचं म्हणून मी पण पिवळा रंग.
कारण काय, पिवळा रंग it is not at all a profit motivated, फायद्यासाठी उघडलेलं केंद्र नव्हे, हे सेवेसाठी उघडलेलं केंद्र आहे. लोकांची सेवा. या ठिकाणी कुठली जात नाही, धर्म नाही, भाषा नाही. जो माणूस या केंद्रामध्ये येतो, ज्या सरकारच्या सवलती आहेत त्या सवलती त्याला उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातल्या लोकांना त्याची माहिती नसते, फॉर्म कसं भरावा, काय भरावं, माहिती काय द्यावी माहीत नसते. काही वेळा माहिती न घेता आलेले असतात, काहींच्याकडे माहिती उपलब्ध असते, काही लोक शिकलेले आहेत, ते न शिकलेले लोक आहेत किंवा शिकलेले लोकांच्याकडे सुद्धा माहिती नाही. न शिकलेल्या लोकांना एक आपण लिस्ट दिलं तर ते व्यवस्थितपणे घेऊन येतात, पण शिकलेल्या लोकांना लिस्ट दिलं तर अरोंदीला जरा नडतीतल्या म्हणून तसंच येतात. म्हणजे आपण ग्रामीणमध्ये जात असताना सुद्धा आपण ऑनलाईन असल्या कारणानं माहिती व्यवस्थित दिली आणि ती व्यवस्थित भरली गेली तरच तुमचं काम होणार आहे, अन्यथा काम होणार नाही. आजकाल तुमच्याकडे एक वेळ जेवायला नसलं तर चालते, पण आधार कार्ड पाहिजे, आयुष्यमान कार्ड पाहिजे, यशस्विनी कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे. आणि हे सगळे कार्ड कशासाठी पाहिजे? हे डिजिटल इंडिया म्हणून हे जे कामकाज चाललंय, कुठल्याही सवलत घ्यायची असेल, पूर्वी पेपरवर अर्ज द्यायचा, आता ते बंद झालेलं आहे. पेपरलेस म्हणजे कागदाविना कामकाज व्हायला पाहिजे, म्हणून ग्रामसारख्या संस्थेची निर्मिती गव्हर्नमेंटने केलेली आहे. आणि एखादं काम राज्यात असेल, एखादं काम जिल्ह्यात असेल तर ते काम गावातच झालं पाहिजे आणि ते एकाच ठिकाणी झालं पाहिजे. एकाच ठिकाणी केंद्रीकृत करून माहिती. यापूर्वी या गावात केंद्र आहे की नाही मला माहीत नाही, असेल तर बंद असेल तर ते गावांना अत्यंत धोकादायक आणि वाईट अवस्था असते. म्हणून ग्रामीण पूर्वी कसं होतं, एखादा PKP संस्था निघाली आणि ते बंद पडली तर ते गावचं नुकसान व्हायचं.